नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. खाद्यतेलाचे भाव कमी करण्यासाठी सरकारनं आयात शुल्कात कपात केली होती. ऐन खरीप लागवडीच्या तोंडावर कपात केल्यामुळं याचा फटका आपल्या सोयाबीनसह इतर telbiya utpadak शेतकऱ्यांना बसतोच आहे. परंतु ज्या कारणासाठी aayat shulk कमी केलं तसं घडताना दिसत नाहीये. आंतरराष्ट्रीय बाजारात आता खाद्यतेलाचे भाव वाढले, त्यामुळं देशात देखील खाद्यतेलाचे भाव वाढत आहेत. आता सरकार पुन्हा एकदा खाद्यतेलाचे भाव कमी करण्यासाठी दबाव आणत आहे. त्यासाठी सरकारनं उद्योगांना देखील सांगितलं की विक्रीचे भाव कमी करा, परंतु जिथं आयातच महाग होते तिथे भाव कसे कमी करायचे असं उद्योगांचं म्हणणं आहे. आता सरकारनं 30 मे रोजी खाद्यतेल आयात शुल्कामध्ये कपात केली होती. सरकारनं कच्चं सोया तेल, कच्चं पाम तेल आणि कच्चं सूर्यफूल तेलाच्या आयात शुल्कामध्ये कपात केली होती. आधी जे 27.5% शुल्क होतं ते 16.5% कमी केलं, म्हणजे जवळपास 11% कपात केली. सरकारचा यामागचा उद्देश होता की देशातले खाद्यतेलाचे भाव कमी करावे. बरं, सरकारनं ज्या aayat shulk कमी करण्याचा जो कालावधी निवडला होता तो ऐन खरीपाच्या तोंडावरचा होता. मे महिन्यामध्ये शेतकरी खरीप लागवडीच्या पेरणीसाठी तयारी करत असतात, बियाणं आणि खतांची खरेदी करत असतात. नेमकं याच काळात म्हणजे 30 मे रोजी सरकारनं खाद्यतेल आयात शुल्कामध्ये कपात केली होती. त्यामुळे साहजिकच याचा फटका शेतकऱ्यांना बसत होता. आता मागच्या हंगामात म्हणजे खरीप हंगाम 2024मध्ये हाती आलेल्या सोयाबीनसह इतर तेलबिया पिकांच्या दरावरती याचा दबाव आहेच, परंतु नव्या हंगामातील लागवडीवर देखील याचा दबाव येऊ शकतो, बाजारावर याचा दबाव राहील असं अभ्यासकांचं म्हणणं आहे. कारण खाद्यतेलाचे भाव कमी करण्यासाठी सरकारने धोरण राबवलं होतं. आता आंतरराष्ट्रीय बाजारात 2-3 कारणांमुळे खाद्यतेलाचे भाव वाढतात. त्यातलं महत्त्वाचं कारण म्हणजे इस्रायल आणि इराण यांच्यामध्ये छेडलेलं युद्ध. या युद्धामुळं कच्चे तेल जे काही इंधनामध्ये वापरलं जातं त्या कच्च्या तेलाचे भाव वाढलेले आहेत. आता या कच्च्या तेलाचे भाव वाढल्यामुळं साहजिकच बायोफ्युलसाठी म्हणजे बायोडिझेलसाठी खाद्यतेलाची मागणी वाढते आणि त्यामुळंच आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये खाद्यतेलाच्या भावामध्ये सुधारणा दिसून आली आहे. आता पाम telache dar वाढलेत, त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे इंडोनेशिया आणि मलेशिया या दोन्ही देशांमध्ये तेलाचे भाव वाढलेत. बुरसा मलेशियावर देखील पाम तेलाच्या वायद्यांमध्ये तेजी दिसून आली. तसंच सोया तेलाच्या भावात देखील सुधारणा दिसून येते, सोया तेलाचे भाव देखील वाढलेले आहेत. आता मागच्या काही दिवसांमध्ये म्हणजे आपण जर aayat shulk कमी केल्यानंतरची जर तुलना केली म्हणजे 30 मेच्या आधीचे दर आणि आत्ताचे दर जर तुलना केली तर कच्चे सोया तेल आणि कच्चं पाम तेल यांच्या दरामध्ये चांगली सुधारणा दिसून येते. aayat shulk कमी करण्याआधी कच्च्या सोया तेलाचे भाव होते $1001 प्रति टन. आता हे भाव जवळपास $61 वाढले आणि $1062 प्रति टन एवढे झाले. पामतेलाचं देखील तसंच आहे. कच्च्या पामतेलाचे दर aayat shulk कमी करण्याच्या आधी $995 प्रति टन एवढे होते. आता हेच दर $1030 प्रति टन एवढे पोहोचले. म्हणजेच आंतरराष्ट्रीय बाजारातच कच्च्या तेलाच्या भावामध्ये सुधारणा झाली आहे. थोडक्यात काय तर आपल्या भारत सरकारनं खाद्यतेलाचे भाव कमी करण्यासाठी कच्च्या तेलाच्या आयातीवरचं शुल्क कमी केलं होतं, परंतु आता आंतरराष्ट्रीय बाजारातच कच्च्या तेलाचे भाव वाढलेले आहेत. त्यामुळे देशात देखील भाव वाढत आहेत, परंतु सरकारला याचं सोयरसुतक दिसत नाही आहे. सरकारचं भाव नियंत्रणाचं धोरण अजूनही सुरूच आहे. नुकतंच केंद्रीय ग्राहक व्यवहार विभागाच्या सचिवांनी उद्योगांची बैठक घेतली होती आणि या बैठकीमध्ये त्यांनी उद्योगांना सांगितलं की जे तेल आपण आयात करतो किंवा जो तेल आपण विकतो त्या तेलाचे भाव उद्योगांनी किंवा विक्रेत्यांनी कमी करावं. त्यांचं असं म्हणणं आहे की सरकारनं कच्चं खाद्यतेल आयातीवरचं शुल्क कमी केलं आहे, परंतु ज्या प्रमाणात शुल्क कमी केलं त्या प्रमाणात विक्रेत्यांनी तेलाचे भाव कमी केलेले नाही आहेत. आणि विक्रेत्यांचं किंवा आयातदारांचं असं म्हणणं आहे की आंतरराष्ट्रीय बाजारातच तेलाचे भाव वाढत आहेत, त्यामुळं सरकारनं जेवढं aayat shulk कमी केलं तेवढी दरवाढ देखील झाली आहे, त्यामुळं विक्रीचे दर देखील वाढलेले आहेत. आता एकंदरीत सरकारचं धोरण या पुढच्या काळामध्ये देखील महागाई कमी करण्याच्या नावाखाली शेतकऱ्यांना मारक ठरू शकतं अशी भीती देखील व्यक्त केली जाते आहे. आता गेल्या 2 वर्षांपासून सोयाबीनसह इतर तेलबियांचे भाव सातत्याने कमी होत आहेत. यंदा भाव उत्पादन खर्चापेक्षा देखील कमी पोहोचला, हमी भाव तर मिळतच नाहीये. आता खरीपाची लागवड सुरू आहे. यंदा देखील शेतकरी सोयाबीनची लागवड काहीशी कमी करू शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. तसंच इतर तेलबियांचं उत्पादन देखील कमी होऊ शकतं असे अंदाज आता काही कृषी तज्ज्ञ व्यक्त करतायत. परंतु या परिस्थितीत देखील सरकार महागाईच्या नावाखाली खाद्यतेल आणि एकंदरीतच तेलबियांचे भाव तसंच आपल्या सोयाबीनचे भाव कसे कमी ठेवता येईल यासाठीच प्रयत्न करताना दिसून येत आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारातील एकंदरीत घडामोडीमुळे खाद्यतेल बाजारामध्ये तेजी आलेली आहे. आता इस्रायल आणि इराण यांच्यामधलं युद्ध जास्त दिवस चालणार नाही असे देखील संकेत पुढे येत आहेत. परंतु तात्पुरत्या निर्माण झालेल्या अनिश्चिततेमुळे खाद्यतेल बाजारामध्ये तेजी आलेली आहे आणि या तेजीचा फटका आपल्या देशवासियांना देखील बसतो, म्हणजे देशात देखील तेलाचे भाव वाढलेले आहेत. परिस्थिती पुन्हा निवळल्यानंतर म्हणजे परिस्थिती पूर्वपदावर आल्यानंतर खाद्यतेलातील ही जी काही तेजी आहे ती तेजी कमी होऊ शकते असा देखील अंदाज व्यक्त केला जातोय. परंतु या परिस्थितीमध्ये जर सरकारनं महागाईच्या नावाखाली आणखीन काही धोरण राबवलं तर याचा थेट फटका आपल्या शेतकऱ्यांना देखील बसेल असं देखील अभ्यासकांचं म्हणणं आहे. आता एकंदरीत सरकारच्या धोरणावरून तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowon चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.